हा, गळसरीचं वजन आहे 25 ग्राम, बरोबर आहे का?
हो सर.
आणि
35 मिलीग्राम.
35 मिलीग्रॅम. पुढे
एका बांगडीचे 15 ग्रॅम आणि 5 मिलीग्रॅम.
15 ग्राम आणि 5 मिलीग्राम. चला पुढे,
अंगठीचे 10 ग्रॅम 450 मिलीग्रॅम.
अंगठीचे 10 ग्राम आणि
450 मिलीग्रॅम.
450 मिलीग्रॅम. हे असं वजन आहे. मग ह्या सगळ्यांची बेरीज करायची, म्हणजे मिळून वजन किती होते म्हटलं ना, म्हणजे यांची बेरीज करा.
हो.
बेरीज कशी करायची? 10 ग्रॅम, ग्रॅमच्या पॉईंटमध्ये घ्या, 450 मिलीग्रॅम. का तर हे ग्रॅम मिलीग्रॅम जो आहे मोठा असल्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित बसवता आलं पाहिजे. परत 15 ग्रॅम 15.5,
5,
परत 25.35.
30, 35,
आता यांची बेरीज करायची. असा तो ग्राम असा मांडायचा कधी पण. बघा, 5 आणि 5 0, हातचा आला 1, 5 आणि 3
10, 8, 9,
8 आणि 1, किती वेळ लागते तुला? 9. आणि चाराशीला पॉइंटला 5 आणि 5 10शीला 0, हातचा आला 1, 2 आणि 1 3 आणि 1 4 आणि 1,
4 पॉइंट 10, 3, 4, 5
50.490 मिलीग्रॅम. किती आलं उत्तर?
पॉइंट 4
50.490 मिलीग्रॅम म्हणजेच 50.49 असं उत्तर आहे का बघा, है ना.
आई सर मिलीग्रॅम.
हे पॉईंट शेवटचा झिरो नाही घेतला तरी चालतो, पॉईंट नंतर दोनच डिजिट घ्या, 50.49 ग्रॅम हे उत्तर आहे तुमचं.